आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
भारत सरकारच्या इन्स्पायर अवॉर्ड मानक या प्रदर्शनामध्ये चावरे माध्यमिक विद्यालयाच्या उपकरणाची राज्यस्तरीय प्रदर्शनासाठी निवड. राजर्षी शाहू शिक्षण प्रसारक मंडळ चावरे संचलित चावरे माध्यमिक विद्यालय चावरे या विद्यालयाचा दिनांक 13/11/2025 ते 15/11/2025 या कालावधीमध्ये आदर्श गुरुकुल विद्यालय पेठ वडगाव या ठिकाणी झालेल्या जिल्हास्तरीय इन्स्पायर अवॉर्ड मानक स्पर्धेमध्ये चावरे माध्यमिक विद्यालयाच्या बहुउद्देशीय कृषी यंत्र मल्टीपर्पज ॲग्रिकल्चर मशीन या उपकरणाची भंडारा, महाराष्ट्र या ठिकाणी होणाऱ्या राज्यस्तरीय प्रदर्शनासाठी निवड झाली. या स्पर्धेमध्ये वीरेंद्र पोवार, सम्राट निकम, विश्वजित महाडिक, जय मोहिते या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. या सर्व विद्यार्थ्यांना सहाय्यक शिक्षक श्री घोडके SV sir, Shri Mali AS sir व मुख्याध्यापक श्री सणदे HS sir तसेच सर्व शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री BG Borade sir यांचे सर्वांना प्रोत्साहन मिळाले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.